डॉक्टर साहेब, काल शाळेतली मुलं प्रवास करत असताना दोन मुलं जी पडली प्रवास करत असताना शाळेच्या बसमधून, आपण जे पत्र दिले की शाळेवर कारवाई व्हावी, याबद्दल तुमचं काय मत आहे?
अंबरनाथमध्ये 2 दिवसापूर्वी जी शाळेची मुलं त्या गाडीमधून पडली तर ती जबर जखमी झाली, त्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे. त्या मुलांचं सुदैव असं की पाठीमागून कोणतं अवजड वाहन नव्हतं, नाहीतर तिथे अनर्थ घडला असता. आम्ही काल पोलीस स्टेशनला अंबरनाथ पश्चिमेला तक्रार दाखल केलेली आहे की जसं तुम्ही व्हॅन जप्त केली किंवा व्हॅन चालक आणि त्या कोणी त्या व्हॅनशी संबंधित असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी तुम्ही गुन्हा नोंद केला असेल, तसाच शाळा प्रशासनावर सुद्धा झाला पाहिजे. कारण स्कूल बस अधिनियम 2011चं स्पष्टपणे इथे उल्लंघन झालेलं आहे आणि त्यामुळे शाळेची शाळा परिवहन समिती काय करते, खरोखर त्या शाळेमध्ये ती समिती आहे का? कारण शासकीय नियम असा सांगतो की शाळा खाजगी असो किंवा सरकारी असो, प्रत्येक शाळेमध्ये सगळ्या शालेय समित्या ज्या असतात त्या स्थापन करायच्या असतात आणि शाळा परिवहन समितीच्यामध्ये काम असं असतं की त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना ने आण करणाऱ्या खाजगी किंवा शाळेच्या बसेस ज्या काही असतील किंवा बाहेर आउटसोर्स केलेल्या बसेस असतील तर अशा सगळ्या, किंवा पालकांनी जरी स्वतःच्या पैशातून त्या बसेस हायर केल्या असतील तरीसुद्धा अशा बसेसचे सगळे डॉक्युमेंट्स, त्या ड्रायव्हरचं फिटनेस, लायसन्स हे सगळं शाळेकडे असणं आवश्यक आहे, हे अधिनियम सांगतो. त्याचबरोबर शाळा परिवहन समितीमध्ये शाळेचे शिक्षक असतात, पालक असतात आणि वाहतूक विभागाचे पोलीस कर्मचारी असतात. तर अशी ती शालेय समिती असते, परिवहन समिती असते. तर ही त्या शाळेने केली आहे की नाही हा तपासाचा भाग आहे. त्याचबरोबर त्या मुलांच्या बाबतीत जे घडलं ते परत घडू नये याच्यासाठी काय काळजी घेतली जावी किंवा त्या शाळेवर, शाळा प्रशासनावर खरं तर ते दोषी आहेतच, कारण त्यांनी कुठलीही गोष्ट केलेली दिसत नाही आहे. कारण ती स्कूल बस जर आपण बघितली तर त्या स्कूल बस म्हणताच येणार नाही तिला, ती एक कार आहे, तिला विंडोला कुठलेही बार नाही आहेत किंवा कुठलीही पुरेशी काळजी घेतलेली नाही आहे. ती गाडी आता पोलीस स्टेशनला जमा केलेली आहे, पण ती गाडी बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की ती स्कूल व्हॅन नाही आहे. मग असं असताना शाळेने कसं काय या गोष्टीला परमिशन दिली आणि कसं काय ती शाळेची मुलं ने आण करण्यासाठी, म्हणजेच एका अर्थाने शाळेने अवैध विद्यार्थी वाहतुकीला प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यामुळे शाळा प्रशासनाने 119, 120, 117 IPCचं उल्लंघन केलेलं आहे. त्याचबरोबर 166 IPCचं सुद्धा BNSचं 166चं उल्लंघन झालेलं आहे. त्याचबरोबर BNSच्या 125नुसार स्पष्टपणे तिथे शाळासुद्धा दोषी आहे, कारण कुणाच्या तरी मृत्यूला जबाबदार होण्याचं जे दुष्कृत्य शाळेकडून नकळतपणे घडलं असेल किंवा दुर्लक्षामुळे घडलं असेल तर ह्याची चौकशी होऊन शाळेवरती सुद्धा कायदेशीर कारवाई आणि गुन्हे नोंद झाले पाहिजेत. यासाठी मी अंबरनाथ पोलीस स्टेशनला पाठपुरावा करतो आहे. पोलिसांनी येत्या काही दिवसामध्ये त्या पद्धतीनं काम करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. जर होत नसेल, काही असेल तर पोलिसांनी मला त्या पद्धतीनं पत्राने कळवणं मला अपेक्षित आहे की कशा पद्धतीनं कारवाई होऊ शकते किंवा होणार नाही आहे. त्यानंतर मग पुढच्या स्टेप काय असतील त्या आपण कायदेशीर त्याचा पाठपुरावा करणार आहोत.